अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे स्वामी प्रगट दिन. अकरा दिवसाची आजपासनं आपल्याला शे आपल्याला सेवा करायची आहे. महिलांनो, मैत्रिणीनो, दा ताई, दादा सगळ्यांना मी आज आव्हान करते, स्वामी प्रगट दिन आजपासून अकरा दिवसावर आहे. स्वामीचं प्रगट दिवस आहे दहा एप्रिलला. तर आजपासनं आपल्याला अकरा दिवसाची सेवा करायची आहे. समजा तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करत असाल तर ते लगातार चालू असू द्या. आणि जे कोणी कुणाला जमत नाही, आपल्याला काही कारणाने आपण एकवीस दिवसाची सेवा केली नाही, तर तुम्ही आजपासनं अकरा दिवसाची सेवा करा. समजा तुम्हाला श्री स्वामी सारामृतां ग्रंथाचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा किंवा तारक मंत्र जप करण्याला सुरुवात करा. काही ना काही आजपासनं स्वामी महाराजांच्या स्वामी महाराजांचा जन्म दिवस म्हणजे प्रगट दिवस म्हणजे दहा एप्रिलला स्वामी महाराजांचा प्रगट दिवस आहे. तर ह्या दिवसापर्यंत तुम्ही सेवा करून पहा, तुमचे हरेक प्रश्न सुटतील. आणि असं नाही आहे की आपण आता स्वामी प्रगट दिन निमित्त सेवा करतो मग नंतर सोडून देतो, असं नाही. तुम्ही सेवा हे काही तिथीवर काही संकल्पयुक्त सेवा असतात, म्हणजे आपल्या लवकरात लवकर खूप काही संकट आहे ते आपले लवकरात लवकर प्रश्न सुटावं म्हणून ह्या सेवा करायच्या असतात. माणूस बघा, माणसाच्या जीवनामध्ये असा कोणताही माणूस नाही त्यांच्या जीवनामध्ये संकट दुःख आहे, त्यांच्या जीवनामध्ये खूप काही समस्या, असा कोणताही एक मनुष्य नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही दुःख संकट असतातच. तर माणूस ह्या दुःख संकटामध्ये खचून जातं, माणूस डिप्रेशनमध्ये येतं. काही काही जाग्यावर तर आपण पाहिलेलं आहे, ह्या दुःखामध्ये, ह्या टेन्शनमध्ये, ह्या डिप्रेशनमध्ये काहींचे तर हार्ट अटॅकसुद्धा येतात आणि काही स्वतःला संपून टाकतात, असे सुद्धा आपण केस पाहिलेला आहे. कारण त्यांना असं दिसतच नाही, त्यांना मार्ग दिसत नाही, त्यांना कोणीही असं सपोर्ट करणारं ह्या दुनियामध्ये नसतं. मग शेवटी ते हारून जातात, मग शेवटी स्वतःला संपून घेतात. अशा सुद्धा काही गोष्टी आहेत. तर असं जर आपल्या जीवनामध्ये खूप काही संकटे येणार असतील किंवा आलेले असतील तर तुम्ही अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि स्वामीला शरण जा. हे माऊली आहे, ते महाराज आहेत, आपलं त्यांच्याजवळ जर आपण गेला तर आपले दुःख त्यांना कळतं, त्यांना समजतं आणि हळूहळू हळू आपले दुःख दारिद्र्य आपलं सगळं काही संकटे नाहीसे होतात. म्हणून आपण स्वामीला शरण जायचं आहे. स्वामी प्रगट दिन निमित्त संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संकल्पयुक्त केले तर आपले प्रश्न लवकरात लवकर सुटतात. समजा आता आपल्याला नेहमीच आपल्याला अखंड नाम जप करायचं आहे, नेहमी आपल्या जीवनामध्ये संकट दुःख करायचं असेल तर आपल्याला दररोज तीन अध्याय वाचा, श्री स्वामी सारामृतांचे अकरा माळी जप आणि अकरा वेळेस तारक मंत्र. तुम्हाला देवासमोर बसून वाचणं शक्य नसेल तर तुम्ही हिंडत फिरत कामावर आहात, ऑफिसमध्ये आहात, स्वयंपाक करत आहात, तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात, जिथं कुठं आहात तुमच्या तोंडातून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत राहा. आता तुम्ही आवाज काढला तर दुसऱ्यांना त्रास होईल किंवा हे काय करतं दुसरं म्हणतील, म्हणून आपण दुसऱ्याला क न कळू देता आपल्या आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्मरण करत राहायचं आणि स्वामीला आठवण करत राहायची. मग स्वामीला आपण आठवण करत राहिलो तर आपले दुःख स्वामीपर्यंत पोहोचतात. आपण सेवा करणं म्हणजे ही स्वामीपर्यंत पोहोचण्याचा एक रास्ता आहे, एक मार्ग आहे. तर सगळ्या ताई दादा महिलांनो मैत्रिणींनो सगळ्यांना मी आजपासून आव्हान करते, स्वामी सेवा करायला सुरू करा. आजपासून संकल्पयुक्त करा. त्याच्यानंतर आपल्याला स्वामी प्रगट दिन नंतर दररोज तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायला सुरुवात करा. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट महाराज ठेवणार नाहीत. महाराज हे माऊली आहेत, गुरु आहेत, आपल्या दुःखातून संकटातून काढणारे ते माऊली आहेत, आई आहेत. आपण त्यांच्या शरण गेलो तर ते आपल्या कुशीत घेतात आणि आपल्याला हात फिरवतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर आपलं दुःख आपलं दा घराणं जर दुसऱ्यांच्या जवळ जर आपण सांगितलं तर ते रडून रडून आपल्याकडं ऐकतात आणि हसून हसून ते दुसऱ्याला सांगत असतात. तर हे आपल्या ह्या दुनियामध्ये आपलं दुःख आपलं संकट कोणी ऐकून घेऊन त्याच्यावरती काही जर आपल्याला दुःख कमी करणारे कोणी असतील तर ते श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. ते अखंड ब्रह्मांड नायक आहेत, ह्या कलियुगाचे चालक मालक पालक आहेत. आणि कलियुगामध्ये ज्यांचे काही दुःख दा दारिद्र्य जे संकट त्याचे निवारण करणारे मा महाराज कोणी म्हणजे हे महाराज आहेत. तर तुम्ही आतापर्यंत स्वामी सेवा केली नसाल तर स्वामी सेवा करायला सुरुवात करा. हा माझा व्हिडिओ तुम्ही उशिरा पाहत असाल तर तुम्ही गुरुवारपासनं आतापर्यंत सेवा केली नसेल तर गुरुवारपासनं चालू करा, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ प्रगट दिन पासनं पण तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा आणि तुमच्या सगळ्या संकटामधून सगळ्या दुःखामधून तुम्ही मुक्त व्हाल. आता स्वामी सेवा म्हणजे काय, जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचा असेल तर तुम्ही अकरा दिवसामध्ये अकरा श्री स्वामी समर्थ सारामृतांचे पारायण करू शकता, किंवा तुम्ही नामस्मरण अखंड नामस्मरण तुम्ही दररोजच्या अकरा माळी करा, एकावन्न माळी करा किंवा शंभर माळी करा, असं केलं तरी पण चालेल. किंवा तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे ते करा.
किंवा तुम्हाला अकरा श्री स्वामी समर्थ सारामृतांचं अकरा ग पारायण करायचे आहेत आणि दररोज अकरा माळे जप करायचा आहे आणि दररोज अकरा श्री स्वामी समर्थांचे तारक मंत्राचं जप करायचं आहे. तुम्ही हे पण करू शकता. कोणतीही सेवा केली तरी वाया जात नाही. जेवढं तुम्ही जास्त कराल तेवढे जास्त महाराज महाराजपर्यंत तुम्ही जवळ जाल. आणि मनाभावानं, आणि बघा जास्त सेवा करून पण आपल्यामध्ये भाव नाही आहे, आपल्यामध्ये समर्पण भाव नाही आहे, तर मग आपले प्रश्न सुटायला थोडे वेळ लागतात. म्हणून आपण समर्पण भावाने, भक्तीने, श्रद्धेने स्वामीला मी माऊली माऊली तुम्ही माझे आहात आणि मी तुमची आहे, जसं करायचं तुम्ही ठरवा, मी कोणी नाही, मला काही कळत नाही, असं ह्या भावनाने जर आपण स्वामी महाराजाला शरण जाऊन जर सेवा केली तर आपले सगळे प्रश्न स्वामी महाराज सगळे प्रश्न सोडवतात. हे हा चमत्कारी प्रश्न असतील, चमत्कार वाटेल तुमच्या जीवनामध्ये की हे कसं आपल्या जीवनात घडतंय, तुम्ही कल्पनासुद्धा केली नसाल. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देतात आणि तुमचे प्रश्न सोडवायला मदत करतात. तर हे कोणतेही प्रश्न असू द्या, तुमचं लग्न विवाह जमत नाही, तुमच्या घरामध्ये सारखं कलेशांचं वातावरण वातावरण आहे, व्यापार वृद्धी होत नाही, मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, मुलांचं शिक्षणामध्ये अडथळे येतात, कोणत्याही समस्या असू द्या, तुम्ही स्वामी महाराजाच्या शरण जायचं आहे आणि स्वामी सेवा करायची आहे. आता स्वामी सेवा सुरू करताना आपल्याला माहिती आहे, एक नारळ खडी साखर आपल्या मनातली सगळी इच्छा सांगायची आहे. मठामध्ये, मंदिरात किंवा ते तुम्हाला जवळपास नसेल तर तुम्ही घरच्या महाराजांच्या फोटोसमोर ठेवून तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा आणि तुमच्या जीवनातले सगळे संकटमुक्त व्हा. ही छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि लाईक जरूर करा आणि श्री स्वामी समर्थ हा म कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.